रविवार असल्यानं वेगवेगळ्या साहित्याच्या खरेदीसाठी भाविकांच्या गर्दीनं बाजारपेठा या गजबजून गेल्यात. दरवर्षी बाजारात बाप्पाचे नवनवीन मखर पाहायला मिळत असतात. विशेष म्हणजे यंदा तर अगदी 1000 रुपयांपासून ते 23,000 आणि 25,000 रुपये किमतीचे मखर पाहायला मिळत आहेत. हे मखर पूर्णतः इको फ्रेंडली आहेत. आर्टिफिशियल फुलांचं मखर, छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन, दाक्षिणात्य पद्धतीनुसार दिव्यांचं मंदिर असे विविध मखर गणेश भक्तांचं लक्ष वेधून घेत आहेत. दरम्यान कसे आहेत हे मखर, चला बघूयात.
उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती बाजारपेठा या गजबजून गेलेल्या आहेत. खरं तर दरवर्षी गणेशोत्सव म्हटलं की बाजारांमध्ये काही ना काही नवनवीन असे खरं तर मखर असतील किंवा इतर ज्या काही वस्तू आहेत, साहित्य आहे ते बघायला मिळत असतं. यंदा आपण जर बघितलं तर मखरचे सुंदर आणि आकर्षक अशा ज्या व्हरायटी आहेत त्या देखील दिसून येत आहेत. तर आपण माझ्या समोर जर बघितलं तर आर्टिफिशियल असं फुलांची ही मखर आहेत, याची किंमत ही 23,000 रुपये एवढी आहे. तर बाजूला आपण जर बघितलं तर हे दिव्यांचं हे मंदिर हे बनवलेलं आहे. थोडंसं त्याला बालाजीचा असा तिरुपती बालाजीच्या मंदिराचा थोडा टच जो आहे तो देण्यात आलेला आहे. याची कॉस्ट जी आहे, याची जी प्राइस आहे ती 24,000 रुपये आहे. तर यासोबतच डाव्या हाताला जर आपण बघितलं तर 6 फूट असं हे कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन बनवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे आणि याची किंमत ही तब्बल 25,000 रुपये एवढी आहे. नक्की आपण जर बघितलं तर म्हणजे हे मखर देखील गणेश भक्तांचं कुठेतरी लक्ष वेधून घेत आहेत. कसं हे नक्की बनवलेलं आहे, काय हे सर्व मखर आहे ते आपण जाणून घेणार आहोत. विक्रेता आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात. मित्रा, काय यंदा काय काय मखरचे प्रकार बघायला मिळत आहे? हलू नका.
आपल्याकडे जवळपास आता 20 ते 25 डिझाईन्स अवेलेबल आहे. आता आपल्याकडे हे जसं की आहे, हे राजेंचा सेट आहे. हे यांना राजेंची प्रतिकृती बनवली आपण.
हां.
आपण इकडं जवळपास म्हणजे आता म्हणजे याची जी किंमत आहे आता हे 25,000चं आहे.
हां.
आता याचं जे हे मटेरियल आहे हे जातं आपलं म्हणजे हिटलॉन आणि फोम मटेरियलमध्ये मिक्समध्ये बनवलं आहे.
बरं, आणि हे किती दिवस लागतात साधारणतः बनवायला?
हे जवळपास आमची ही तयारी 4 महिन्यापूर्वीपासून चालू होती. काय आम्ही जवळपास सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई हे सगळ्या ठिकठिकाणून आम्ही सगळं शोधून शोधून आमचं हे कलेक्शन आम्ही इथं नाशिककरांच्या सेवेत उपलब्ध केलेलं आहे.
हां. बरं, आणि शेजारी आपण बघत आहोत याची किती किंमत?
याची किंमत आहे 23,000 रुपये.
बरं, हे काय दिव्यांचं मंदिर?
हो, हे दिवा मंदिर आहे.
ओके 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 बरं, आपण बघत आहोत खरं तर ही खरं तर या कलाकारांचीच, या कारागिरांचीच कला आहेत. असे विविध मखर जे आहेत ते यंदा बाजारामध्ये उपलब्ध देखील आहेत आणि जे खरं तर सर्वांचं लक्ष देखील वेधून घेत आहेत. कॅमेरामन विकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.